कल्याण लोकसभेचे विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी Ambernath मधील ज्येष्ठ पत्रकार कमर काझी यांच्या कुटुंबाची रमजान ईद निमित्त सदिच्छा भेट घेतली. कल्याण लोकसभेसाठी महायुतीकडून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी आपला कल्याण लोकसभा मतदारसंघ पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे. मतदारसंघातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेत असतानाच गुरुवारी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी रमजान ईद निमित्त Ambernath मधील ज्येष्ठ पत्रकार कमर काझी यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. यावेळी खासदार शिंदे यांनी काझी कुटुंबियांना ईदच्या शुभेच्छा देत त्यांच्याशी आपुलकीने संवाद देखील साधला. अचानक रमजान ईद निमित्त शुभेच्छा देण्यासाठी खासदार आपल्या घरी आल्याने संपूर्ण काझी कुटुंब भारावून गेलं होतं. यावेळी Ambernath चे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, माजी नगरसेवक सुभाष साळुंखे, पत्रकार पंकज पाटील यांच्यासह कमर काझी यांचं संपूर्ण कुटुंब उपस्थित होतं. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.